नमस्कार, मी रोहित हरीप, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Vedha VidhanSabhecha हा खास कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे ते म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणाचा कानोसा घेण्यासाठी. लोकसभा निवडणुकांनंतर आता विधानसभा निवडणुका या महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर येऊन थांबलेल्या आहेत. महाराष्ट्रात मोठ्या राजकीय उलथापालथी घडतायत, घडामोडी घडतायत, भेटीगाठींचं सत्र सुरू झालेलं आहे, पक्षांच्या बैठकी सुरू झालेल्या आहेत आणि हे सगळं सुरू असताना अर्थातच या काही रुटीन बैठका नाही आहेत, या सगळ्या बैठका सुरू आहेत कारण की सुरू आहे विधानसभेची तयारी. हाच कार्यक्रम आपण सुरू करतोय तो म्हणजे Vedha VidhanSabhecha. आजच्या या कार्यक्रमात आपण दोन मतदारसंघ निवडलेत. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे आंबेगावचा. आंबेगाव मतदारसंघ पुण्यात येतो. आंबेगाव मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. दिलीपराव वळसे पाटील हे शरद पवारांचे एकेकाळचे अत्यंत निष्ठावान मानले जाणारे नेते या मतदारसंघाचं गेली अनेक वर्ष प्रतिनिधित्व करतायत. तर दुसरा मतदारसंघ आपण जळगाव शहरा निवडलेला आहे, तिथं देखील भाजपाची मोठी ताकद आहे. या दोन्ही मतदारसंघांमधली राजकीय गणित काय असणार आहेत, कोण इच्छुक प्रतिस्पर्धी आहेत, कुठल्या पक्षाची इथं ताकद आहे, कुठला पक्ष इथं आव्हान देऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण आजच्या कार्यक्रमात घेणार आहोत. मी सुरुवात करतोय माझी सहकारी शगुफ्तापासून. शगुफ्ता, आंबेगाव मतदारसंघाबद्दल आपण सुरू करूया. खरं तर आंबेगाव मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशी त्याची परंपरागत ओळख आहे. 99 पासून हा जो मतदारसंघ आहे तो कायम राष्ट्रवादीकडेच राहिलेला आहे.
वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील तिथले 2014-2019 आमदार आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत पासून या मतदारसंघाचं वारं जे आहे ते बदलायला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर दिलीपराव वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवारांची कास धरली. यानंतर या मतदारसंघातली गणितं बदलत आहेत. काय या मतदारसंघाचं सध्याचं राजकीय चित्र, काय सांगशील?
नक्कीच रोहित, मागील 1990 पासून ते आतापर्यंत दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादीकडून आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राहिलेले आहेत. मात्र जेव्हा राष्ट्रवादीमध्ये बंडखोरी झाली आणि अजित पवार वेगळे झाले, अजित पवारांसोबत दिलीप वळसे पाटील यांनी जाऊन घरोबा केला आणि त्यांनी ते सत्तेमध्ये सामील झाले. मात्र आता ही गणित जी आहे ती पुन्हा एकदा बदलताना पाहायला मिळत आहेत. खर तर शरद पवारांचे मानसपुत्र म्हणून ओळख असणारे दिलीप वळसे पाटलांनी अजित पवारांसोबत गेल्यामुळे आंबेगाव तालुक्यातून शरद पवारांना मोठा धक्का बसल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत होतं. मात्र जेव्हा शरद पवार मैदानात उतरले आणि त्यांना पुन्हा एकदा पक्ष बांधणीला सुरुवात केली तेव्हा त्यांनी आंबेगाव तालुक्यामध्ये देखील मोठा भर द्यायला सुरुवात केलेली पाहायला मिळाली. जे दिलीप वळसे पाटील आहेत त्यांचे निकटवर्तीय देवदत्त निकम यांच्यावरती शरद पवारांनी मोठी जबाबदारी सोपवल्याचं पाहायला मिळालंय. पुणे जिल्ह्याचं कार्याध्यक्ष पद जे आहे ते शरद पवारांनी देवदत्त निकम यांच्यावरती दिलं होतं. पुण्यामध्ये त्यांचा मोठा पक्षप्रवेश झाला आणि त्याच्यानंतर त्यांना हे कार्याध्यक्ष पद सोपवण्यात आलं. जयंत पाटलांनी देवदत्त निकम यांना या संदर्भातलं पत्र देखील दिलं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा पक्ष बांधणीला कार्य पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला पुन्हा ताकद देण्यासाठी तुतारी घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी देवदत्त निकम यांच्यावरती होती. खरं तर आपण जर पाहिलं तर दिलीप वळसे पाटील हे मागील 1990 पासून ते आतापर्यंत म्हणजे जवळपास 29 वर्ष हे या भागातून आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा गड हे ते आता पण राखतील का हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. कारण देवदत्त निकम हे दिलीप वळसे पाटलांसोबत मागील अनेक वर्ष झाली काम करतायत. त्यांच्या राजकारणाची सुरुवात देखील दिलीप वळसे पाटलांसोबतच झाली होती. दिलीप वळसे पाटलांसोबत त्यांनी बांधा बांधावर काम केल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं होतं आणि आता देखील त्यांच्यामुळे दिलीप वळसे पाटलांना धक्का बसतोय का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण इथे गुरु शिष्याची जी जुगलबंदी आहे, लढत जी आहे ती पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मंचर कृषी बाजार समितीची जेव्हा निवडणूक मागच्या वर्षी झाली होती त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटलांनी देवदत्त निकम यांना उमेदवारी नाकारली होती. त्याच्यानंतर दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात जाऊन देवदत्त निकम यांनी बंडखोरी केली आणि बंडखोरी करून ते मंचर कृषी बाजार समितीची निवडणूक जिंकूनही आले होते. देवदत्त निकम यांचा विजय जो आहे तो वळसे पाटलांच्या जिवारी लागला होता आणि या निवडणुकीनंतरच या दोघांमध्ये दुरावा झाल्याचं चित्र देखील रोहित पाहायला मिळालं. मात्र आता शरद पवारांनी वळसे पाटलांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम यांना जर तिकीट जाहीर केलं तर वळसे पाटलांची नक्कीच कुठेतरी गोची होणार असल्याचं चित्र देखील आता पाहायला मिळत आहे. कारण वळसे पाटलांसोबतच त्यांनी अनेक वर्ष काम केलंय, ते बांधा बांधावर जाऊन त्यांनी कामं केलेली आहेत. त्यांचं चित्र आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक त्यांच्या कामाचे चित्र पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे वळसे पाटलांचा गड हा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी जर लढत झाली तर कोसळू शकतो अशी देखील शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवली जाते. शरद पवारांचे मानसपुत्र अशी ओळख आहे, राष्ट्रवादीचे निष्ठावंत अशी ओळख आहे. मात्र पक्षफुटीचा जो धोका आहे, पक्षफुटीचा जो धक्का आहे तो यंदा दिलीप वळसे पाटलांना बसण्याची शक्यता देखील रोहित वर्तवली जाऊ लागली आहे.
शगुफ्ता, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. पण अजून एक गोष्ट ऍड करायला पाहिजे, ते म्हणजे जर का जागा वाटप झालं तर ही जागा वाटपामध्ये जागा ही महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडे राहील आणि महाविकास आघाडीमध्ये देखील जागा राष्ट्रवादीकडेच राहण्याची दाट शक्यता आहे. शिवसेना किंवा भाजप यांच्याकडनं या जागेवरती दावा केला जाण्याची शक्यता खूप कमी आहे. खरं तर आपण इथल्या अजून काही बाजू समजून घेणार आहोत, म्हणजे दिलीप वळसे पाटील यांच्या जमेच्या बाजू काय आहेत, अमोल कोल्हे यांच्या जमेच्या बाजू काय आहेत. पण एक गोष्ट सांगायला पाहिजे की महाराष्ट्रात जे काही vidhansabhecha निवडणुका होतील त्यातली एक हाय व्होल्टेज आणि ज्यांची लक्षवेधी अशी निवडणूक या मतदारसंघात होणार आहे. कारण की दिलीप वळसे पाटील यांचा राजकीय इतिहास ज्यांना माहिती आहे आणि ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी मी परत सांगतो की दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांच्या बोटाला धरून राजकारणात आलेले आहेत. त्यांचं ते PA होते काही काळ, त्यामुळे गुरु शिष्याची एक प्रकारे ती जोडी आहे आणि हीच लढत या मतदारसंघात बघायला मिळणार आहे. आपण आपला दुसरा सहकारी प्रशांत आहे त्याच्याकडे जाऊया. प्रशांत, जळगाव शहर हा देखील असाच एक महत्वाचा मतदारसंघ आहे. गेल्या 10 वर्षातलं इथलं चित्र काय, सध्याची राजकीय परिस्थिती काय आणि 2024 मध्ये काय इथली राजकीय गणित असणार आहेत?
रोहित, जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सगळ्यात आधी या ठिकाणी नाव येतं म्हणजे जळगाव शहराचं जर आपण नाव घेतलं सुरेश दादा जैन, म्हणजे 1980 पासून सुरेश दादांचं या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व होतं. पण ज्यावेळेस 2014ची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये भाजपने सुरेश भोळे यांना सुरेश दादा जैनांच्या विरोधात रिंगणात उतरवलेलं होतं आणि खऱ्या अर्थाने जळगाव शहरावर आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी या ठिकाणी भाजपने पूर्ण ताकद पणाला लावलेली होती. आणि त्या काळी म्हणजे 2014ची जी निवडणूक झाली त्यावेळेस सुरेश दादा जैन हे थोडे बॅकफुटवर होते, कारण जळगावातील बहुचर्चित घरकुल घोटाळा त्यावेळेस वर आलेला होता आणि त्या घोटाळ्यात सुरेश दादांना अटक झालेली होती. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि 2014 पासून या मतदारसंघामध्ये भाजपने आपला जम बसवायला सुरुवात केली. त्यानंतरच्या ज्या दोन निवडणुका झाल्या म्हणजे 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये सुरेश भोळेंना या ठिकाणी संधी देण्यात आली आणि दोन्ही वेळेस ते प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून आले. आताची परिस्थिती फार काही वेगळी नाहीये. भाजपसाठी हा अत्यंत सुरक्षित असा मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालावर जर आपण एक नजर टाकली तर सुमारे 60,000चा लीड भाजपच्या जे उमेदवार होते स्मिता वाघ त्यांना या मतदारसंघातून मिळालेला आहे. म्हणजे भाजपची किमान 50,000 मतं या मतदारसंघामध्ये सुरक्षित आहेत आणि त्यापुढे जाऊन म्हणजे सुरेश भोळेंना आता लीड किती मिळू शकतो एवढंच काय औपचारिकता जी आहे ती या मतदारसंघामध्ये असल्याची देखील चर्चा आहे. कारण या मतदारसंघामध्ये आता सुरेश भोळेंचे प्रमुख विरोधक कोण असतील तर या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवार या ठिकाणी दिला जाऊ शकतो. का महायुतीच्या फॉर्म्युलामध्ये ही जागा भाजपच्या वाटेलाच असेल, कारण या ठिकाणी भाजपचे स्टँडिंग आमदार सुरेश भोळे आहेत आणि एकूणच भाजपची ही सेफ जागा असल्यामुळे या ठिकाणी भाजपमध्ये देखील इच्छुकांची संख्या यावेळेस मोठ्या प्रमाणावर आहे. पण सुरेश भोळेंचं तिकीट कापलं जाऊ शकतं किंवा त्यांच्याऐवजी दुसरा पर्याय या मतदारसंघामध्ये दिला जाईल अशी काही परिस्थिती नाही. भाजपमध्ये देखील काही इच्छुकांची नावं समोर येत आहेत, तर त्यामध्ये प्रामुख्याने जे नाव आहे ते माजी उपमहापौर सुनील खडके यांनी देखील मध्यंतरी या ठिकाणी आमदारकीची इच्छा बोलून दाखवलेली होती. त्याचप्रमाणे या ठिकाणी अश्विन सोनवणे जे भाजपचे या ठिकाणी नेते आहेत त्यांचं देखील नाव चर्चेत येत आहे. पण या दोघांची नावं जी आहेत ती सुरेश भोळेंना पत्ता कापून त्यांना संधी दिली जाईल अशी परिस्थिती काही नाहीये, कारण सुरेश भोळे हे उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात आणि या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यांचा प्रश्न होता, महापालिकेशी निगडीत ज्या काही समस्या होत्या त्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा होती. परंतु गेल्या वर्ष दीड वर्षातलं जर आपण चित्र पाहिलं तर या मतदारसंघामध्ये आता बऱ्यापैकी रस्त्यांची कामं होत आहेत. काही रस्त्यांची कामंही निकृष्ट दर्जाची होत असल्याचं जरी चित्र असलं तरी या ठिकाणी भाजप कामाला लागलेली आहे. भाजपचे विद्यमान आमदार या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून ही कामं होत आहे असं एक चित्र या ठिकाणी भाजप रंगवण्यात यशस्वी झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे महापालिकेच्या माध्यमातून जळगाव शहराचा जो रखडलेला विकास होता त्याला कुठंतरी चालना मिळाल्याचं भाजपने या ठिकाणी दर्शवण्याचा प्रयत्न केलाय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जळगाव महापालिकेवर हुडको आणि जिल्हा बँकेचं जे कर्ज होतं, म्हणजे जळगाव महापालिका जो कर जळगाव शहरवासियांकडून गोळा करतं त्यातला निम्म्याहून अधिक हिस्सा हा या कर्जाच्या व्याजापोटी भरण्यात महापालिकेचा खर्ची होत होता. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यानंतर आता महायुतीचं जे सरकार आलेलं आहे या सरकारच्या माध्यमातून सुरेश भोळांनी वैयक्तिक प्रयत्न केले आणि हे जे कर्ज आहेत याचा प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावला, त्यामुळे जळगाव महापालिकेला कुठेतरी दिलासा मिळाल्याचे चित्र आहे. हेच मुद्दे, कळीचे मुद्दे या निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. आणि दुसरी बाजू जर आपण पाहिली तर भाजपला या ठिकाणी प्रमुख विरोध कोणाचा असेल तर महाविकास आघाडीच्या सूत्रामध्ये ही जागा जरी राष्ट्रवादीच्या ताब्याला असली तरी राष्ट्रवादीचा या ठिकाणी आता कोणीही सक्षम असा उमेदवार नाहीये, त्यामुळे राष्ट्रवादीला या ठिकाणी अजूनपर्यंत तशी चर्चा नाही की जळगाव शहरातून कोण लढू शकतं. सगळ्यात महत्वाची जी चर्चा आहे आणि प्रमुख विरोधक म्हणजे जळगाव महापालिकेमध्ये काही दिवसांपूर्वी सत्तांतर झालं आणि या ठिकाणी शिवसेनेने सत्ता काबीज केलेली होती, त्यावेळी शिवसेनेमध्ये फूट पडलेली नव्हती. आता उद्धव ठाकरे गट या ठिकाणी सक्षम आहे, त्यामुळे सुरेश भोळेंचे प्रमुख विरोधक ठाकरे गट आहे आणि ठाकरे गटाकडून या ठिकाणी उपमहापौर कुलभूषण पाटील असतील, महापौर जयश्री महाजन असतील यांची नावं प्रमुख चर्चेमध्ये आहेत. तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी ठाकरे गटाकडून जयश्री महाजन या तिकिटासाठी आग्रही आहेत, त्यांना तिकीट मिळेल अशी चर्चा आहे. कारण जळगाव शहर मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं प्राबल्य जे आहे ते लेवा समाजाचं आहे आणि लेवा समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण होण्यासाठी जयश्री महाजन ज्या स्वतः लेवा समाजातून प्रतिनिधित्व करतात या देखील तिकिटासाठी प्रयत्न करू शकतात. दुसरीकडे भाजपचे जे सुरेश भोळे स्टँडिंग आमदार आहेत ते देखील लेवा समाजातून येतात, त्यामुळे या मतदारसंघामध्ये लेवा विरुद्ध लेवा अशी लढत होऊ शकते आणि ती एकदम चुरशीची देखील होऊ शकते. आणि याच लढतीचं गणित कुठंतरी कुलभूषण पाटील जे मराठा समाजातून प्रतिनिधित्व करतात तर दोन लेवा समाजाच्या उमेदवारांचं ध्रुवीकरण होऊन मराठा समाजाला कुठंतरी या ठिकाणी संधी मिळू शकते. या दृष्टिकोनातून कुलभूषण पाटील देखील या मतदारसंघामध्ये जोराने कामाला लागलेले आहेत. आता नेमकं येणाऱ्या काळामध्ये
प्रशांत, मी तुमच्याकडनं मराठा समाज, लेवा समाज, मराठा ओबीसी वाद हे सगळे तिथं काय पडसाद उमटणार ते समजून घेणारच आहे, पण मी परत एकदा आधी शगुफ्ताकडे जातो. शगुफ्ता, आंबेगाव मतदारसंघाबद्दल आपण परत एकदा चर्चा करूया की दोन प्रश्न आहेत. एक तर की या मतदारसंघामध्ये कुठले मुद्दे या निवडणुकीमध्ये महत्वाचे असणार आहेत, निर्णायक ठरणार आहेत, हा प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न दुसरा असा आहे की लोकसभेनंतर आपण जसं मगाशी एक पुसटसा उल्लेख केला होता की लोकसभेनंतर या मतदारसंघात मोठी उलटफेर झालेली आहेत. अमोल कोल्हे यांना या मतदारसंघातनं जशी माहिती दिली 90,000चं लीड इथून मिळालेलं आहे. जर का आपण दिलीपराव वळसे पाटील यांची जर का दोन गेल्या निवडणुकांमधली मतदानाची आकडेवारी जर का बघितली तर मी चुकत नसेल तर 2014ला त्यांना 1,26,000 मतं होती आणि 2019 मध्ये त्यांना 1,20,000 मतं होती. ही आकडेवारी बघितली तर फक्त 6,000चं मतदान त्यांचं इकडचं तिकडं झालेलं आहे. त्यामुळे किती घट्ट पकड असते एखाद्याची मतदारसंघावरती हे आकडेवारीवर दिसून येतं. पण आता तुझी माहिती देतेस त्यावरनं या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातनं अमोल कोल्हे यांना जवळजवळ 90,000चा लीड मिळाला होता. काय अर्थ घ्यायचा याचा आणि लोकसभेचा कसा परिणाम होणार विधानसभेवरती?
नक्कीच हा आंबेगाव विधानसभा मतदारसंघ जो आहे तो शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि इथून अमोल कोल्हे यांना जवळपास 90,000 पेक्षा जास्त लीड मिळालेलं पाहायला मिळाले आणि याच्यामध्ये जी 60,000 मतं होती ती शिवसेनेची होती अशा प्रकारचा दावा देखील तिथल्या शिवसैनिकांनी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकांनी केला होता. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये या जागेवरून कुठेतरी बिघाडी होण्याचं चित्र देखील रोहित होऊ शकतं. संभाव्यता नाकारता येत नाही या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर नक्कीच हा महाविकास आघाडीसाठी पोषक आणि पूरक असा विधानसभा मतदारसंघ जरी असला तरी या विधानसभा मतदारसंघामुळे महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता देखील आता वर्तवली जाते. महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटासाठीच हा जो विधानसभा मतदारसंघ आहे नक्कीच तो दिलीप वळसे पाटलांच्या साठीच खुला राहील, याच्यामध्ये काही शंका नाही. मात्र महाविकास आघाडीसाठी हा खरं तर आता पेच निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते, कारण जेव्हा या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे विजयी झाले त्यांच्या सत्काराचा समारंभाचा कार्यक्रम मंचरमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्यावेळी अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार असा उल्लेख केला होता आणि हा उल्लेख केल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक जे आहे ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. त्यांनी मंचावरून आपला काढता पाय घेतला, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेबद्दल घोषणाबाजी केली आणि एकंदरीत गोंधळाचं वातावरण मंचरमध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे शिवसेना जी आहे ती कुठेतरी या मतदारसंघावरती दावा सांगू शकते असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीचा हा गड असल्यामुळे शक्यता जास्त वर्तवण्यात येते की हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो शरद पवार गटाला देखील सुटू शकतो. मात्र शिवसेना दावा नक्की सांगू शकते अशा प्रकारचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी देखील असं सांगितलं होतं की अमोल कोल्हेंना जे इथून लीड मिळालंय ते शिवसैनिकांमुळे मिळालंय. शिवसेनेची 60,000 मतं जवळपास ही अमोल कोल्हेंना गेले ह्याची त्यांनी दावा केला होता. त्यामुळे एकंदरीत जर असं झालं तर महाविकास आघाडीमध्ये मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि राहिला प्रश्न तर इथे कृषीचा जे गणित आहे, इथे कृषी प्रधान अनेक शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी हा विधानसभा मतदारसंघ महत्वाचा समजला जातो आणि देवदत्त निकम जे आहेत ते शेतकऱ्यांचे नेते म्हणून देखील या तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये ओळखले जातात. त्यामुळे शेतीचे प्रश्न असतील, कृषीविषयक प्रश्न असतील, यावरती देखील अनेक जे मुद्दे आहेत ते निवडणुकीसाठी उठवले जाऊ शकतात अशा प्रकारचं चित्र आहे. शिवाय शरद पवार यांच्यासोबत जी लोकसभेमध्ये जसं आपण पाहिलं की त्यांना भावनिक सपोर्ट जो आहे तो मतदारांकडून जास्त मिळालेला पाहायला मिळाला. अशा प्रकारचं चित्र देखील या मतदारसंघामध्ये पाहायला मिळू शकतं, कारण आंबेगाव तालुक्याला शरद पवारांकडून झुकतं माप मिळालेलं आपण नेहमीच पाहिलंय. कारण शरद पवारांनी नेहमी दिलीप वळसे पाटलांना या तालुक्यामध्ये प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र जशी पक्षफुटी झाली, दिलीप वळसे पाटील अजित पवारांसोबत गेले, त्याच्यानंतर मात्र शरद पवार मोठ्या प्रमाणामध्ये दुखावलं गेल्याचं चित्र देखील आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. त्यामुळे यावेळचं गणित जे आहे ते बिघडू शकतं. कृषीविषयक विषय असतील, शेतीविषयक विषय असतील, यावरती सध्या तरी हे गणित जे आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतं या विधानसभा मतदारसंघातलं. आणि भावनिक साथ जर शरद पवारांनी घातली तर पुन्हा एकदा मी सांगू इच्छिते की दिलीप वळसे पाटलांच्या 29 वर्षाच्या या जो त्यांनी त्यांचा गड राखला 29 वर्षांपासून, 1990 पासून ते आतापर्यंतचा, त्याला नक्कीच सुरुंग लागेल असं प्रकारचं चित्र सध्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतंय. विश्वासातले नेते असून त्यांनी अजित पवारांसोबत जाऊन सत्तेमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे एकंदरीत ही सगळी गणित जी आहे ती बिघडली होती. मात्र शरद पवारांनी पुन्हा त्यांचे दौरे सुरू केले. त्यांनी पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यामध्ये आपला पक्ष तुतारी घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी ते स्वतः मैदानात उतरले. त्याची जबाबदारी देखील त्यांनी जिल्ह्यातल्या राज्यातल्या अनेक नेत्यांना दिलेली पाहायला मिळाली आणि त्यातीलच एक होते देवदत्त निकम. मात्र देवदत्त निकम यांच्या उमेदवारीवरून देखील कुठेतरी आता या प्रकारचा गोंधळ निर्माण होण्याची शक्यता रोहित वर्तवली जाते.
खरं शबुक्ता, खरं तर शरद पवार हे पुणे जिल्ह्यात सक्रिय झाल्याचं बघायला मिळते. कालच शरद पवार हे पुण्यात होते, तिथं अजितदादा पवारांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमधल्या जवळपास 28 पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांच्या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. पण तुझे मुद्दे सांगितले त्याशिवाय अजून काही मुद्दे आहेत जे फार महत्वाचे ठरणार आहेत. त्यातला पहिला मुद्दा तो म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी हा जो काही संघर्ष आता महाराष्ट्रात सुरू आहे त्याचे पडसाद या मतदारसंघात नक्कीच उमटणार आहेत. कारण की अमोल कोल्हे जेव्हा लोकसभेला उभे होते तेव्हा अमोल कोल्हे हे ओबीसी आहेत आणि त्यांना सगळ्या वादाचा फटका बसेल असं वाटलं होतं सुरुवातीला, पण नंतर अमोल कोल्हे यांची जी रंगमंचावरची भूमिका आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची, ती नक्कीच कामी आली.
संभाजीराजे.
त्यात त्यांचं ओबीसी असतं, त्यामुळे मराठा आणि ओबीसी या दोन्ही मतांची मोठ बँडामध्ये अमोल कोल्हे यशस्वी ठरल्याचं आपल्याला नक्कीच बघायला मिळालं. त्याशिवाय आपण जर का बघितलं तर ही जागा जर का महायुतीमध्ये दिलीप वळसे पाटील यांच्या राष्ट्रवादीकडे राहिली तर कदाचित असं होऊ शकतं की अशी चर्चा आहे म्हणजे की दिलीप वळसे पाटील यांची कन्या ही देखील राजकारणातल्या एंट्रीसाठी उत्सुक आहे. कदाचित जागा बदल करण्यासाठी तिलाही तिकीट मिळू शकतं, नवा चेहरा हा राष्ट्रवादीकडनं देण्यात येऊ शकतो. त्याशिवाय जर का आपण बघितलं तर आढळराव पाटील यांची भूमिका देखील या सगळ्या मतदारसंघामध्ये निर्णायक ठरणारे शिवसेनेचे जुने ते नेते आहेत, 3 वेळा तिथून ते खासदार राहिलेले आहेत.
महत्वाची आहे.
त्यांचा एक प्रकारे मतदारसंघावरती कार्यकर्त्यांचा जाळे, अर्थात ते यावेळेस निवडणुकीला यशस्वी होऊ शकले नाही, पण हे 3 फॅक्टर आहेत ते देखील महत्वाचे असणार आहेत. मी परत एकदा प्रशांतकडे जातो. प्रशांत, हेच प्रश्न आहेत, जळगावमध्ये कुठले मुद्दे असणार आहेत जे निर्णायक ठरणार आहेत? महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कोणाकडे हे म्हणजे महायुतीमध्ये तर भाजपकडे ही जागा राहील असं दिसतंय, पण भोळे यांची राजकीय कारकिर्दीबद्दल थोडी माहिती प्रेक्षकांना द्यावी आणि याशिवाय मराठा ओबीसी या वादाचा कितपत फटका किंवा कितपत परिणाम या मतदारसंघावरती होऊ शकतो. प्रशांत.
रोहित, सध्याचे जे आमदार आहेत सुरेश भोळे हे गेल्या 2 टर्म पासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतायत आणि एकूणच सुरेश भोळेंची जी कामाची पद्धत आहे, त्यांनी जे नेटवर्क उभं केलंय, लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. आता भाजपच्या माध्यमातून राज्यात सरकार असल्यामुळे त्याचा फायदा देखील त्यांनी करून घेतला. आता कामांना कुठेतरी सुरुवात झाल्याचे चित्र जळगावमध्ये आहे. गुणवत्तेचा प्रश्न आहेच, पण जळगावकरांना एक समाधान आहे की आपल्या शहरातले कामं होत आहेत, कामांना सुरुवात झालेली आहे. महापालिकेवरचा कर्जाचा विषय असेल जो आताच मी थोड्या वेळापूर्वी सांगितला, तर या मुद्द्यांना घेऊनच सुरेश भोळे या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि दुसरीकडे भाजपसाठी हा सेफ मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी आपसुकच भाजपमध्ये देखील इच्छुकांची संख्या आता मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसते. त्यात एक नाव ऍड करायचं झालं तर उज्ज्वल निकम जे सरकारी वकील होते, आता देखील त्यांना नियुक्ती देण्यात येत आहे आणि त्यांचे पुतणे रोहित निकम हे जळगाव लोकसभेसाठी देखील इच्छुक होते, परंतु त्यांना ती संधी नाकारण्यात आली. नंतर राज्य मार्केटिंग फेडरेशनवर त्यांना डायरेक्टर म्हणून घेण्यात आलं आणि तिकडे त्यांचं पुनर्वसन करून त्यांना शांत करण्यात आलं. तर आता रोहित पवार हे देखील जळगाव शहर मतदारसंघासाठी इच्छुक आहेत, पण सुरेश भोळेंना या ठिकाणी बाजूला केलं जाईल अशी काही परिस्थिती नाही, कारण सुरेश भोळे हे मितभाषी मानले जातात, लोकांमध्ये मिसळून काम करण्याची त्यांची पद्धत आहे. त्यामुळे जर भाजपने समजा त्यांना तिकीट नाकारलं आणि त्या पक्ष लढले तरी देखील ते या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. असं असताना भाजप ही जागा कुठल्याही प्रकारे धोक्यात जाऊ देणार नाही, म्हणून सुरेश भोळेंना या ठिकाणी प्रतिनिधित्व करायची संधी मिळेल हे तितकंच खरं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर सुरेश भोळेंना या ठिकाणी कशाचा विरोध होऊ शकतो तर तो ठाकरे गटाकडून, पण ठाकरे गटाचं देखील या ठिकाणी इच्छुकांची संख्या मोठी आहे आणि जे दोन उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत, जयश्री महाजन ज्या महापौर होत्या आणि उपमहापौर कुलभूषण पाटील हे उद्धव ठाकरेंचे जवळचे मानले जातात, त्यांच्या मर्जीतले हे दोघं नेते आहेत. पण असं असताना जर एकाला तिकीट दिलं तर दुसरा नाराज होऊ शकतो, त्यामुळे हाय त्या पक्ष संघटनाला धोका निर्माण होईल. त्यामुळे शिवसेने ठाकरे गटाचे जे संपर्क प्रमुख आहेत संजय सावंत हे हा पवित्रा घेऊ शकतात की ही जागा आपल्याच पक्षात वाद नको, आपल्या पक्ष संघटनेला धोका नको म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला ही जागा सोडायची का, अशा प्रकारची देखील या ठिकाणी चर्चा आहे. आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला जर ही जागा सोडली तर या ठिकाणी नेमका उमेदवार कोण असेल, तर या ठिकाणी जे नाव चर्चेत येत आहे ते म्हणजे विकास पवार, माजी आमदार कैलासवासी मुरलीधर अण्णांचे हे चिरंजीव आहेत आणि ते देखील जळगाव शहरातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत. गेल्या वेळचं जर आपण चित्र पाहिलं 2019 मध्ये राष्ट्रवादीचं या ठिकाणी अभिषेक पाटलांना उमेदवारी देण्यात आलेली होती. अभिषेक पाटील हे नौके होते, नव्यानेच ते संघटनेत आलेले होते. असं असताना त्यांनी पक्षाच्या नावावर चांगली बऱ्यापैकी मतं मिळवलेली होती. त्यामुळे या ठिकाणी शरद पवार गटाने जर उमेदवार दिला तर विकास पवारांच्या नावाचा या ठिकाणी विचार होऊ शकतो. पण एकूणच परिस्थिती जी आहे ती ही भाजपसाठी पूर्णपणे पोषक आहे. महाविकास आघाडीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेऊनही अपयश येऊ शकतं अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आणि जसं की तुम्ही आता सांगितलं की या ठिकाणी ओबीसी किंवा मराठा वाद जो आता राज्यामध्ये सुरू झालेला आहे, आरक्षणाचा जो प्रश्न तापलेला आहे, त्याचा काही परिणाम होऊ शकतो का? तर तशी फारशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये नाही. कारण जर जातीय समीकरणांचा आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये लेवा समाजाचं बऱ्यापैकी होल्ड आहे आणि एकूणच या ठिकाणी सुरेश भोळेंना अनुकूल अशी सारी परिस्थिती आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एकनाथ खडसे जे सध्या भाजपच्या वाट्यावर असल्याचं बोललं जातं, लेवा समाज एकनाथ खडसेंना आपला नेता मानतो. आणि जर आपण मागचा इतिहास पाहिला म्हणजे ज्यावेळेस एकनाथ खडसेंना भाजप सोडून ते राष्ट्रवादीमध्ये आले आणि आता परत ते भाजपच्या वाटेवर आहेत, त्या दरम्यानच्या काळामध्ये भाजपच्या नेत्यांनी एकनाथ खडसेंना सातत्याने लक्ष्य केलेलं होतं, त्यांच्यावर सडकून टीका केली जात होती. विशेष म्हणजे त्या काळामध्ये सुरेश भोळेंवर भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी होती. असं असताना सुरेश भोळेंनी खडसेंवर टीका करणं सोयीस्कररित्या टाळलेलं होतं. का? तर लेवा समाजाचे खडसे हे नेते आहेत आणि कुठंतरी आपल्याच समाजाच्या नेत्यावर टीका करणं सुरेश भोळेंनी टाळलं. एकूणच त्यांनी संपूर्ण आपली राजकीय समीकरणांची त्या ठिकाणी जुळवाजुळव केली. येणाऱ्या काळामध्ये जर एकनाथ खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश झाला नाही तरी देखील एकनाथ खडसे हे सुरेश भोळेंसाठी समाजातील प्रमुख व्यक्तींना शब्द टाकू शकतात, सुरेश भोळेंना मदत होईल अशा अँगलने ते पडद्याआड जाऊन मदत करू शकतात, अशीच एकंदरीत या मतदारसंघातली परिस्थिती आहे. सुरेश भोळेंना शह देण्यासाठी महाविकास आघाडीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर परिश्रम घ्यावे लागणार आहेत. असं असताना या मतदारसंघामध्ये त्यांना कितपत यश मिळतं हे तर येणाऱ्या काळामध्येच आता ठरेल. जागा वाटपाचा फॉर्म्युला महाविकास आघाडीचा नेमका कसा असेल? महायुतीमध्ये तर ही जागा भाजपचीच आहे, त्यामुळे या ठिकाणी सुरेश भोळेच प्रतिनिधित्व करतील. एकूणच या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला जर आपण विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील बऱ्यापैकी वातावरण निर्मिती करण्यामध्ये या ठिकाणी ठाकरे गटाला यश आलं होतं. पण हे यश त्यांना मतांमध्ये कन्वर्ट करण्यात ते पूर्णपणे अपयशी झाले. ठाकरे गटाचं जे संघटन या ठिकाणी आहे ते फार आता कमकुवत होताना दिसतंय, कारण या ठिकाणी पालकमंत्री जे आहेत शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील यांनी देखील महापालिकेच्या माध्यमातून असेल, डीपीडीसीच्या माध्यमातून असेल, जळगाव शहरातील जो नगरसेवकांचा गट होता त्याला खुश करण्याचा प्रयत्न या संपूर्ण प्रक्रियेमध्ये केल्याचं दिसून येत आहे. ही सारी गणितं जी आहेत ती सुरेश भोळेंच्या पथ्यावर पडण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपला हा मतदारसंघ सोयीचा तर आहेच, पण या ठिकाणी भाजप पुन्हा एकदा आपला हॅट्रिक उमेदवार करेल अशी परिस्थिती एकूणच या मतदारसंघामध्ये आहे.
धन्यवाद, धन्यवाद प्रशांत, अत्यंत महत्वाची आणि ग्राउंड लेवलवरची माहिती दिली. खरं तर दोन मतदारसंघांबद्दल आपण बोललो, शगुफ्तांनी सांगितलं आंबेगाव मतदारसंघाबद्दल आणि प्रशांतनी माहिती दिली जळगाव शहर या विधानसभा मतदारसंघाबद्दल. जी काय आपली चर्चा झाली त्यातनं काही प्रमुख आणि ठळक निरीक्षणं दिसून येतात, ते म्हणजे आंबेगावमध्ये जी काय राजकीय परिस्थिती असणार आहे त्यानुसार मविआचा उमेदवार अजून ठरायचा आहे, महायुतीचा उमेदवार हा कदाचित वळसे पाटील किंवा त्यांची मुलगी किंवा ही जागा राष्ट्रवादीच्या पारड्यात जाईल हे आपल्याला स्पष्ट दिसून येते. दुसरीकडे जळगावमध्ये भाजपाचं जे स्थान आहे ते खूप भक्कम दिसते, जी माहिती प्रशांत दिली त्यानुसार तिथं स्मिता वाघ यांना असणारा 60,000चा लीड, भोळे यांचं महापालिकेत असलेलं काम कर्जमुक्त करणं, त्यानंतर खडसे यांचं परत भाजपाच्या वाटेवर असणं, त्यामुळे हे सगळे फॅक्टर जे आहेत ते या मतदारसंघामध्ये भाजपाला अनुकूल आहेत. याशिवाय खरी जी चुरस असणार आहे ती असणार आहे आंबेगावमध्ये, कारण की इथं अजून महाविकास आघाडीचा उमेदवार ठरायचा आहे. शिवसैनिकांनी या जागेवरती दावा केला, त्यामुळे तिथं थोडीशी रस्सीखेच होऊ शकते, पण देवदत्त निकम हे महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी गटाचे संभाव्य उमेदवार हे असू शकतात. अर्थात या मतदारसंघात, दोन्ही मतदारसंघात काय होणार हे आगामी काळात आपल्याला कळेल. तुमच्या मतदारसंघात काय घडतंय, काय राजकीय परिस्थिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि वेध विधानसभेचा कार्यक्रम बघत राहा. आत्ताच्या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल शगुफ्ता, प्रशांत दोघांचे आभार. धन्यवाद.